नमस्कार मित्रांनो, D M E R Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे BAMS वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या जागा का निघाल्या नाहीत? महाराष्ट्रातल्या BAMS डॉक्टरांवर हा एक प्रकारचा अन्याय आहे का? तर चला, या सगळ्या प्रकरणाचा आपण खोलात जाऊन आढावा घेऊया. तर गोष्ट आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीची. आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाने एक मोठी घोषणा केली. गट अ वैद्यकीय अधिकारी पदांसाठी तब्बल चौदाशे चाळीस जागांची भरती काढली. खूप मोठी संधी होती, नाही का?
पण, आणि इथेच खरा ट्विस्ट आहे, ह्या सगळ्या जागांमध्ये BAMS डॉक्टरांसाठी, म्हणजे आपल्या आयुर्वेदिक डॉक्टरांसाठी जागा किती होत्या माहितीये? शून्य. एकही नाही. विचार करा, किती मोठा धक्का बसला असेल.
साहजिकच सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आला की अरे, हे असं अचानक का झालं? कारण आजपर्यंत तर असं कधीच घडलं नव्हतं. तर चला, आपण जरा याच्या मुळाशी जाऊया आणि समजून घेऊया की नेमकं घडलंय काय.
आज आपण काय काय पाहणार आहोत? तर आधी आपण दोन हजार पंचवीसच्या घोषणेबद्दल बोलू, मग आजवरचा नियम काय होता ते बघू, त्यानंतर यावर लोकांची दोन वेगवेगळी मतं काय आहेत ते समजून घेऊ आणि शेवटी ह्यावर पुढे काय मार्ग असू शकतो यावर चर्चा करू.
चला तर मग सगळ्यात आधी त्या जाहिरातीबद्दल बोलूया, जिथून या सगळ्या वादाला सुरुवात झाली.
तर बघा, जाहिरात एकदम स्पष्ट होती. सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती, पद होतं वैद्यकीय अधिकारी गट अ आणि एकूण जागा होत्या एक हजार चारशे चाळीस. पण पात्रता काय? केवळ M B B S. B A M S उमेदवारांसाठी शून्य जागा. आणि यामुळेच सगळा गोंधळ उडाला, कारण हे आजपर्यंतच्या प्रथेच्या अगदी विरुद्ध होतं.
ही सध्याची नाराजी समजून घेण्यासाठी ना आपल्याला इतिहासात डोकावून पाहावं लागेल की आजपर्यंत ही भरती प्रक्रिया कशी पार पडत होती.
बघा, अनेक वर्षांपासून एक नियम ठरलेला होता. जेव्हा पण वैद्यकीय अधिकाऱ्यांची भरती निघेल तेव्हा त्यातल्या वीस टक्के जागा या खास BAMS डॉक्टरांसाठी राखीव असायच्या. हा एक अलिखित नियमच होता.
मग प्रश्न हाच आहे की जर वीस टक्क्यांचा नियम होता तर मग आता थेट शून्य जागा का? यावरूनच समाजात दोन वेगवेगळ्या विचारप्रवाह तयार झालेत आणि डॉक्टरांना वेगवेगळे सल्ले दिले जात आहेत. चला बघूया ते काय आहेत.
यातला पहिला दृष्टिकोन किंवा पहिलं मत असं आहे की घाबरण्याचं काही कारण नाहीये, हा फक्त तात्पुरता विलंब आहे, धोरणात कोणताही बदल झालेला नाही.
या गटाचं म्हणणं आहे की अहो, जागा नक्की येणार, शंभर टक्के येणार. सध्या निवडणुका आहेत ना, त्यामुळे आचारसंहितेमुळे कदाचित ही प्रक्रिया थांबली असेल. थोडक्यात धीर धरा असं यांचं म्हणणं आहे.
यामागचा तर्क असा दिला जातोय की आता नगरपालिका निवडणुका आहेत, त्यानंतर लगेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील. हे सगळं संपलं की साधारणपणे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत बॅम्ससाठी वेगळी जाहिरात येऊ शकते.
आणि म्हणूनच या मतानुसार सल्ला असा आहे की वेळ वाया घालवू नका. उलट या वेळेचा उपयोग परीक्षेच्या तयारीसाठी करा. अभ्यासक्रम तर ठरलेलाच आहे, साठ टक्के आयुर्वेद, वीस टक्के राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम आणि वीस टक्के सामान्य ज्ञान. तयारीला लागा, कारण परीक्षा तर होणारच आहे. आता आपण दुसऱ्या दृष्टिकोनाकडे वळूया. हा दृष्टिकोन या घटनेकडे निव्वळ विलंब म्हणून नाही, तर एक मोठा अन्याय म्हणून पाहतो, ज्याच्या विरोधात आवाज उठवलाच पाहिजे. या लोकांचा सवाल थेट आणि सडेतोड आहे. ते विचारतायत, आमचा गुन्हा काय? एकीकडे सरकार आयुषला प्रोत्साहन देतं आणि दुसरीकडे आमच्यावरच अन्याय करतंय. ही असंवेदनशीलता का? आणि हो, काही अफवा अशाही आहेत की डॉक्टरांनी पूर्वी कोर्टात केस केल्यामुळे सरकार नाराज आहे. पण हा दृष्टिकोन ते साफ नाकारतो. त्यांचं म्हणणं आहे की न्यायालयात जाऊन हक्क मागणे हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे. त्याची शिक्षा म्हणून तुम्ही संपूर्ण गटाला भरतीतून वगळू शकत नाही.
त्यामुळे यांचा सल्ला अगदी वेगळा आहे. ते म्हणतात, फक्त वाट बघत बसू नका, कृती करा. माहितीच्या अधिकारात म्हणजे आर टी आयमध्ये अर्ज करा आणि सरकारला जाब विचारा. एकत्र या, अधिकाऱ्यांना भेटा, आयुष मंत्र्यांशी बोला आणि आपल्या हक्कांसाठी लढा.
तर आता तुमच्या लक्षात आलं असेल, या दोन पूर्णपणे भिन्न मतांमुळे BAMS डॉक्टरांसमोर पुढे जाण्यासाठी दोन वेगवेगळे मार्ग उभे आहेत. एका बाजूला आहे तयारीची रणनीती, जी म्हणते की हा तात्पुरता विलंब आहे, अभ्यासाला लागा. आणि दुसऱ्या बाजूला आहे कृतीची रणनीती, जी म्हणते की हा अन्याय आहे आणि याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. एक मार्ग आहे वाट पाहण्याचा आणि दुसरा आहे लढण्याचा.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातले BAMS डॉक्टर्स आज एका मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये उभे आहेत. ही त्यांच्या संयमाची परीक्षा आहे की त्यांच्या हक्कांसाठीचा लढा? यापैकी कोणता मार्ग निवडायचा हा निर्णय त्यांचं भविष्य तर ठरवेलच, पण येणाऱ्या अनेक वर्षांसाठी एक उदाहरण सुद्धा घालून देईल. जर तुम्हाला DMER बद्दल अजून काही माहिती हवी असेल तर आमचा तो व्हिडिओ नक्की बघा. आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.